हे जे पुस्तक आहे Think and Grow Rich, Napoleon Hill यांनी लिहिलेलं तीनशे आठ पेजेसचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाची आपण Book summary आज डिटेलमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण आपण त्याला कॉम्प्रोमाइज करणार नाहीत, कारण अत्यंत महत्त्वाचं, जगातलं आत्ता सध्याच्या परिस्थितीत सुद्धा नंबर एकचं बुक सेलर असलेलं हे पुस्तक आहे. जगप्रसिद्ध, सगळ्यांना आवडलेलं आणि प्रॅक्टिकल लाईफवर, खऱ्या सत्य परिस्थितीवर आधारलेलं, कितीतरी अब्जाधीश कोट्यावधी लोकांच्या वीस पंचवीस वर्षाचा कालावधी खर्च करून घेतलेल्या मुलाखती आणि ते कसे श्रीमंत झाले हे सांगणारं हे पुस्तक आहे. त्यामुळं ही Book summary अगदी शेवटपर्यंत ऐका. याच्यामध्ये फक्त काय करायचं हेच सांगितलेलं नाही, सगळ्यात महत्त्वाचा याचा भाग आहे की कसं करायचं हे पण सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला पहिला जे पॉइंट आहे त्याच्यामध्ये की पॉवर ऑफ थॉट्स.